नमस्कार.
तुमचा परिचय द्या ना.
गणेश मुरलीधर शिंदे, गाव तडवेल, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.
ओके, आपण जळगाव जिल्ह्यातील तडवेल गावामध्ये आलेलो आहे आता.
हो.
भुसावळ तालुका येतो, बरोबर?
हो.
ओके, तर टोटल तुमच्याकडे जनावरे किती आहे आता?
15.
15. त्याच्यामध्ये एक म्हशी किती आहेत आणि गाई किती आहेत?
म्हशी 8 आहे, गाई 3 आहे आणि एक बैल जोडी.
8 म्हशी. ओके, बैलजोडी पण आहे. बरं, आता इथं आपण मिल्क चार्जर बघतोय, तर याचा शोध तुम्हाला कसा लागला?
यूट्यूबवर.
यूट्यूबवरती बघितलं तुम्ही? काय व्हिडिओ बघितले?
हा, व्हिडिओ बघितले.
किती व्हिडिओ बघितले असं साधारणतः?
4-5.
4-5. बरं, काय व्हिडिओ बघून काय वाटलं मग?
जे पूर्वी जे औषध घेत होते त्यांनी रिझल्ट नाही वाटत होता, त्यामुळे म्हटलं घेऊन बघावं.
हां, म्हणजे एक इच्छा झाली भाऊ जस्ट, म्हणजे तुम्ही जस्ट म्हणजे टाइमपास म्हणून आणलं, बघू म्हटलं काय व्हिडिओ वगैरे, त्याच्यानंतर चालू करायचं.
हा, इच्छा झाली. हां, हो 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 हो.
बरं, मग चालू केलं. कोणाकडून आणलं तुम्ही?
यांच्याकडून घेतलं साहेब.
म्हणजे व्हिडिओ केल्यानंतर मग बघितले व्हिडिओ.
त्यांना कॉल केला होता यांना, ते यांच्याकडून मग इथंच तुमच्या ग्रुपवर जो नंबर होता त्यांना कॉल करता करता यांचा नंबर भेटला.
बरं, यांचा नंबर कुठून भेटला? हां हां हां, अच्छा, म्हणजे ग्रुपवरून यांचा नंबर भेटला. बरं, आणि त्याच्यानंतर मग यांच्याकडे अवेलेबल झालं.
हो.
तर तुम्ही डायरेक्टली 25 किलोची बकेट आणली का?
हा, डायरेक्ट 25 किलो.
पहिल्यांदाच 25 किलोची?
25 किलो डायरेक्ट.
एवढा विश्वास कसं केला तुम्ही? शेतकरी तर 1 किलो घ्यायला पुढं मागं बघताय,
<clears throat> नाही, आपलं का घ्यायचं म्हणजे घ्यायचं.
म्हणजे कामाचं आपलं खतरनाक आहे.
हां, ढोरं शिवाय कारण पुरत नाही, आणली पण संपली पण ती
ढोरं शिवाय असल्या कारणानं 4-5 किलो म्हणजे फरक येणार नाही.
अच्छा, आता ही कितवी बकेट आहे तुमची? किती वाजली?
पहिलीच आहे.
पहिलीच आहे.
त्यांचा फोन आला सर, तर त्यांना म्हटलं असं 1-2 किलो घेऊन रिझल्ट उमजत नाही, तर तुम्ही
हां, अच्छा अच्छा,
समजा
जास्त घ्या, 5 किलोच्या वरती घ्या, नाही 5 किलो घ्या.
हां हां हां, त्यांनी डायरेक्ट 25 किलो ऑर्डर
25
त्यांनी 25
दिली.
किलो
बरं, आता हे किती दिवस झाले तुम्ही चालू आहे मिल्क चार्जर साधारणतः?
किलोचे हे केले.
समजा एक महिन्याच्या आत झालं.
महिना झाला. अच्छा, मग किती जनावरांवरती चालू आहे आता?
6 ढोरांनी.
6 वरती. किती ग्राम देत आहे सकाळ संध्याकाळ?
50-50.
एका जनावरांना 50साठी. म्हशीसाठी किती?
100.
100. आणि गाईसाठी?
50.
बरं, जेव्हापासून मिल्क चार्जरचा वापर सुरू केला तुम्ही तेव्हापासून तुम्हाला काय रिझल्ट काय जाणवले?
दूध घट्ट यायला लागलं, Fat वाढला, दूध वाढलं.
दूध घट्ट पण यायला लागलं, सोबत Fat पण वाढला.
Fat पण वाढलं.
म्हणजे आधी दूध पातळ यायचं,
पातळ यायचं, Fat नाही लागायचा.
आधी Fat किती होता?
आधी Fat 6-5, 6च्या आतमध्येच होता, आता डायरेक्ट 7च्या वर आहे, 7-8, म्हणजे
म्हणजे 8 पर्यंत जातो Fat.
10 पर्यंत जातो.
10चा फरक पडला डायरेक्ट 10 रुपयाचा.
10 रुपयाचा फरक पडला.
हां, लिटर मागे.
अच्छा, म्हणजे 1.5 लिटरनी दूध पण वाढलं.
हां हां.
दूध पण म्हणजे एका म्हशीचं किती दूध किती वाढलं?
या म्हशीचं होतं समजा 3 एक लिटर, आता 4-4.5 लिटर दूध येते.
4-4.5 लिटर. म्हणजे तुम्हाला लिटर मागं किती रुपये वाढून भेटले?
10 रुपये लिटर मागे
10 रुपये
10 रुपये.
वाढले.
आता टोटल किती लिटर दूध जातं तुमचं?
लिटर मागे 10 रुपये. म्हशींचं 10 लिटर आहे, गाईंचं 8 लिटर आहे.
हां, 8 लिटर. म्हणजे साधारणतः जर हिशोब केला तर पूर्वी तुमचे दुधाचे किती पैसे होते आणि मिल्क चार्जर चालवल्यानंतर किती पैसे म्हणजे होत आहेत?
आधी आमचा काय 10,000च्या आत हप्ता व्हायचा 10 दिवसाला, आता डायरेक्ट 15,000 रुपये हप्ता झाला.
हां, आणि आता म्हणजे जर सरासरी महिन्याचा हिशोब काढला तर 5,000 रुपये पडत आहे.
तर 5,000 रुपये हप्ता, 5,000.
पण शेतकरी म्हणतात तर ही मागे परवडत नाही, मग तुम्हाला कसं परवडतं वापरायला?
पण दुधात फायदा आहे ना.
बरोबर आहे, दुधात फायदा आहे.
हो
आता तुम्ही म्हणताय की 6 जनावरांना तुम्ही एक म्हणजे मिल्क चार्जरचा वापर सुरू केला, बरोबर?
हो
तर ही 25 किलोची बॅग आहे, बरोबर?
हो.
तुम्ही महिनाभर वापरताय, परंतु तुमचा 5,000 रुपयाचा फायदा होतोय.
हो.
वरून जनावरांच्या शरीरामध्ये, तब्येतीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय का?
हो, फरक आहे.
काय फरक आहे?
म्हणजे आधी जी ती हाडकं होती आता नाही आहे, जे लुकडी होती.
म्हणजे हा, म्हणजे जी लुकडी होती ती चांगली झाली.
लुकडे तो.
चांगली.
म्हणजे यूट्यूबवरती असा व्हिडिओ पाहिला होता सर आम्ही की एक बैल होता, तो एकदम असा मऱ्यासारखा होता.
हा, बर, अच्छा,
मिल्क चार्जर चालू केल्यानंतर तो एकदम तंदुरुस्त झाला, तंदुरुस्त झाला.
तंदुरुस्त झाला. आणि त्याच्यानंतर मग तुमची घेण्याची मिल्क चार्जर
इच्छा झाली.
येण्याची इच्छा झाली.
इच्छा वाढली. पण काही काही शेतकरी म्हणताय व्हिडिओ खोटे असतात, व्हिडिओ फेक पण असतात, मग तुम्ही कसं काय विश्वास ठेवला?
आपण वापरल्याशिवाय विश्वास ठेवू शकत नाही सर.
एक
हा हा हा, बरोबर आहे.
आम्हाला साहेबांनी सांगितलं 1 किलो न्या, 2 किलो न्या, पण म्हटलं 1 किलो काही रिझल्ट येणार कारण 200-200
<laughs>
अरे
ग्रॅम चारायचा म्हशीला जाता की.
नक्कीच.
जर आपले 6 ढोरं दुधाचे तर 5 किलो मध्ये किती कोणत्याला फरक समजेल.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मग दुसरे आणखी बदल काय काय जाणवले तुम्हाला एक साधारणतः? आता तुम्ही दूध काढताय बरोबर,
चारा म्हणजे गायांमध्ये असत नाही,
चारा खायचा वाढला, चारा खायचा,
म्हणजे चारा उष्टा टाकत नाही ते.
टाकलेला चारा उष्ट नाही.
चारा
आणि आधी काय परिस्थिती होती?
आधा तसं तसं राहायचा चारा आधी गायांमध्ये, म्हणजे खायचा पण कमी खायचा,
तसाच राहायचा, म्हणजे आता काहीच राहत नाही.
थोडा कमी खायचा,
आता नाहीच आहे.
म्हणजे त्यांची भूक पण वाढली, पचनक्रिया पण वाढली.
भूक पण वाढली, पचनक्रिया पण
आता शेणाचा काय अनुभव? आता इथं एवढे जनावर आहे पण कुठं वास नाही तुमच्या शेणाचा.
नाही.
तुमचा अनुभव काय शेणाबद्दल?
शेणाबद्दल
शेण घट्ट झालं, पातळ झालं?
या दोन मशीनचं थोडं पातळ झालं आहे, घट्ट आहे.
पातळ. आणि बाकींचं घट्ट आहे.
हो,
आणि त्यांचं बाकी म्हणजे आधी कधी कसं होतं, मिल्क चार्जर नव्हतं देत तेव्हा पातळ, म्हणजे जे पातळ शेण होतं ते घट्ट झालं.
पातळच होतं, पातळच होतं.
घरी दूध वगैरे खाताय का तुम्ही?
हो हो, खाताय ना.
काय अनुभव आहे तुमचा?
म्हणजे जी साई येत होती ना ती आता वाढली आहे.
हा, वाढली,
हो, जाडपणा झाला.
जाडपणा झाला.
जाडपणा झाला. म्हणजे आधी किती साई होत होती?
आधी कमी होती समजा, साई पण वाढली, चव पण बदलली दुधात.
म्हणजे साई पण वाढली तुमची दुधाची, म्हणजे Fat वाढली, म्हणजे साहजिक चव पण बदलली. अरे वा, म्हणजे नक्की कसं लागायला लागलं? कडू लागायला लागलं का?
नाही नाही, कडू नाही, म्हणजे मीठ म्हणजे गोड
मग
गोडपणा वाढला,
गोड लागायला लागलं,
गोडपणा लागायला,
गुडचटपणा वाढला,
म्हणजे
गुडचटपणा वाढला तिचा,
मग साखर
साखर टाकायची गरज नाही.
गरज नाही.
टाकायची गरज.
<laughs> आणखी एक विशेष प्रश्न विचारतो होता तुम्हाला, त्या कुठं शांत किंवा मग त्यांच्यामध्ये चिडचिडपणा किंवा मग आरडण्याचं हंबरण्याचं प्रमाण कमी झालेलं जाणवलं का तुम्हाला तसं काही?
शांत बसतात असं काही नाही.
आधी शांत बसता आता, आणि आधी चिडचिड करायच्या.
हां, आधी असं चिडचिड चिडचिड. हां
ओके. आणि एक जनावरांचा आता एक महिन्यापासून तुम्ही जर एक महिन्याच्या आधी किती वेळा दवाखाना केला असेल, म्हणजे डॉक्टरांचा खर्च किती होतो तुमचा?
हां, डॉक्टरांना खर्च समजा महिन्यातून असंच 1-2 वेळेस एकदम.
किती? 2 वेळेस डॉक्टर येतात, किती पैसे घेऊन जातात तुमच्याकडून?
हां, एकदम 1000-2000 तर नेतात.
एका गाईचे का?
हो, एका वेळी.
एका गाईचे 1000-2000. तर समजा जर 6 पण गाय जर आजारी पडल्या तर म्हणजे महिन्याला 6,000 रुपये डॉक्टरला फिक्स.
आहे.
वरून तुमचं दूध वाढणार नाही, Fat वाढणार नाही, SNF वाढणार नाही, दुधाची चव खराब होणार
नाही नाही.
खराब होत चालतं.
केमिकल टाकल्यावरती, बरोबर?
हो, खराब होणार केमिकल.
शेण तर पातळच येणार, बरोबर?
हो,
जनावर पण आधारणार. म्हणजे हे मिल्क चार्जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे तुमची, बरोबर?
करायला लागतं. हो.
जसं की आपण बँकेत FD केली, म्हणजे फिक्स डिपॉझिट केलं, बँकेत पैसे टाकले तर व्याज काय वाढतं? वाढत वाढत जातं, अमाऊंट तर तेवढीच राहते.
हो.
तसं जर मिल्क चार्जर तुम्ही चालू केलं, तुमची जनावर आहे त्याचं काय होणार आहे, शरीरदृष्टी कशी होणार आहे, वाढत वाढत जाणार आहे. प्लस तुम्हाला दूध पण वाढणार आहे, Fat पण वाढणार आहे, म्हणजे तुमच्या बेनिफिटच आहे, बरोबर ना? तर इतर जे शेतकरी मित्र आहे त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता, काय मोलाचा सल्ला देऊ इच्छिता?
की मिल्क चार्जर घ्यावं तुम्ही पण वापरा.
घ्यायला पाहिजे, वापरायला पाहिजे. का बरं वापरलं पाहिजे?
वापरून बघा, फरक आहे दुधात.
दुधात फरक आहे.
बरं ठीक आहे. जर
दुधात फरक म्हणजे सर असा आहे, एका म्हशीमागे 1.5 लिटर दूध वाढला, परत 10 रुपयांचा फॅटचं रेट वाढला.
बरोबर. अच्छा, फॅटच
आधी फाईटच नव्हता,
आधी फॅट नव्हता.
नव्हता.
फाईटच नव्हता.
नाही.
फाईटला किती गेला होता. मी डेअरी बदलत होतो अक्षरशः.
हा
सर, आता आमच्या गावामध्ये कोणी वापरलं असेल नसेल आम्हाला
हा, आम्ही आले तर व्हिजिट देऊ.
हा,
माहिती नाही, पण आता आम्ही 5 जण वापरू.
5 जण वापरतो.
हा,
हो.
आता तुम्ही वापरत नाहीये,
नाही,
3 जण अजून वापरून झाले, आम्ही 2 जण बाकी आहे.
नाही, आता सध्या आम्ही वापरत नाही.
बरोबर?
त्यांचा पण फाईट नाही आता.
बरोबर. म्हणजे आता तुम्ही सरांच्या गाय म्हशी बघतच असाल,
हो.
हो,
तुमच्या गोट्यामध्ये यांच्या गोट्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
फरक तोच की दूध वाढलं, चारा खाता, फाईट पडला.
आम्हाला जास्त करून दूध वाढलं आणि Fat वाढला.
म्हणजे तुम्ही एक सरांची गोष्ट 100%.
हा, आम्ही सोबत जातो दूध टाकायला एका डेअरीत,
एकाच डेअरीत दूध आहे,
हा
सोबत जातो आम्ही.
एकाच ठिकाणी. माझा फाईट नाही होता एक महिन्याच्या आधी.
सोबत राहता.
हा, सोबत राहता.
हा
एक महिन्याच्या आधी मी यांना म्हणजे डेअरी बदलू.
सोबत आमचा सगळ्यांचा सारखा फाईट होता.
हा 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 परंतु
आता तेच बघता की माझा फाईट पण आहे आणि दूध पण आहे.
आणि दूध पण आहे, बरोबर. मग बाकी डेअरीवरती चर्चा होत असेल ना तुमची, काय वापरता, काय काय शेतकऱ्यांच्या प्रती काय असतात मग?
हो, डेअरीवर चर्चा होता.
तशी अजून आम्ही काही केली नाही सर.
तुमची इच्छा नाही होते का एवढं जनावरांचं म्हणजे चांगलं म्हणजे शरीर वगैरे चांगलं होते, दूध फॅट वाढते?
सरचं म्हणणं सर डेअरीत विषय करता राहत नाही.
हा, डेअरीमध्ये तुमच्या दुधाची चर्चा
चर्चा.
विषय चर्चा करायची, कशापायी फाईट वाढला,
वगैरे होते का?
हम्म हम्म हम्म.
डेअरीवाला विचारत असेल ना तुम्हाला की अचानक का बरं फॅट वाढला?
दूध कशापायी वाढलं.
नाही नाही, डेअरीवाला तसं काहीच
काही काही
नाही, डेअरीवाल्याचं
बोलत नाही सर.
बोलत
काहीच बोलत नाही.
नाही नाही,
नाही, काही
डेअरीवाल्याचं.
तो फक्त जेव्हा बोलत होता आम्हाला की तुमचा Fat कमी पडतो म्हणे, हे मले हे वाटत नाही तुम्हाला
विचारलं नाही.
हा, बरं ठीक आहे, चालेल.
भाव द्या.
मग आत्ताच आपण तुमचे मिल्कचार्जरचे अनुभव बघितले, खूप छान वाटलं तुमच्या गोठ्यांवरती व्हिजिट करून. एवढंच की तुमच्याकडे बाकी सर्व जनावर आहेत, जर तुम्हाला तंदुरुस्त करायचे असेल किंवा त्यांचा दूध फॅट वाढवायचं असेल, त्यांचं आयुष्य वाढवायचं असेल, त्यांच्या वेतनची संख्या वाढवायची असेल, तुमचं पातळ शेण घट्ट करायचं असेल तर 3 दिवस 200-200 ग्रामनी सकाळ संध्याकाळ म्हशीला द्या.
हो. हम्म हम्म हम्म
कितीनी?
हम्म हम्म.
200.
200.
डोस दुप्पट करायचा फक्त. कुठलाही समस्या असू द्या, काही डॉक्टरची गरज नाही, फक्त डोस डबल करायचा. 3 दिवसात सगळ्या समस्या तुम्हाला बंद होणार. आणि कुठलाही गोचिड असेल, त्याच्यानंतर फॅट कमी, SNF कमी, जनावरती माझावरती नाही ना, मेडिकलमध्ये जाण्याची गरज नाही.
हम्म. नाही.
घरच्या घरी तुमचं मेडिकल आता तुमच्या हातात मिळालंय, बरोबर. खूप छान वाटलं तुमच्या गोट्यावरती व्हिजिट करून. धन्यवाद.
धन्यवाद.